आम्हाला सगळ्यांना नॉस्टॅल्जिया आहे रुईया कट्ट्याचा, आम्हाला सगळ्यांना नॉस्टॅल्जिया आहे डीपीसचा, कारण आम्ही डीपीजमध्ये इथे उभं राहून, म्हणजे मी स्वतःही डीपीजमध्ये खूप यायचो आणि तो नॉस्टॅल्जिया पुढे नेत असताना अजून एक नॉस्टॅल्जिया आहे आमचा बमन सरांबरोबरचा. कारण बमन सरा, मी आयुष्याची सुरुवात जी मुन्नाभाई MBBSमध्ये केली ती बमन सरांबरोबर केली. तिथून जो माझा प्रवास सुरू झाला, माझ्या पहिल्या फिल्ममध्येही बमन सर होते आणि आजही एका हाकेला ते माझ्यासाठी येतात आणि आज ते खूप बिझी असून सुद्धा आज इथे आलेत फक्त माझ्या आणि रोहनच्या प्रेमासाठी. त्यावेळेला हा असा चड्डीत होता माझा भाऊ, जेव्हा तोही अजून आहे, मी पण अजून आहे. आणि बमन त्यावेळेपासून मला पावना पॅन्ट म्हणायचा, अजूनही मला तो पावना पॅन्टच म्हणतो. म्हटलं आज मी पावना पॅन्टच घालून येतो. <laughs> तर रोहनही त्यावेळेला जस्ट इंडस्ट्री जॉईन झाला लगे रहो पासून, तेव्हाही बमन सर होते. त्यामुळे आमच्या दोघांची बमन सरांबद्दल बरोबर खूप असोसिएशन आहे आणि खूप नॉस्टॅल्जिया आहे. तर ते नॉस्टॅल्जियाचं इमोशन इंटॅक्ट ठेवता आपण सगळे या समारंभाला उपस्थित आहात. सगळ्यांचे धन्यवाद. आता मी माईक देतो माझ्या भावाला रोहन मापुसकर.
जसं आपण सगळेही इथे जमलोय, आम्हीही एक वर्षापासून हा नोस्टॅल्जिया बघतोच आहे, कारण की आम्ही एकत्र अनुभवले हा एप्रिल मे 99चा नोस्टॅल्जिया आमच्यासाठी. तो आमच्यासाठी असं वाटलं की बमन सर पण ह्या नोस्टॅल्जियामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हावेत, आम्हाला त्याचे ब्लेसिंग्स मिळावेत, एवढाच सर उद्देश होता. आणि लग्नापासूनचा सर तुमचा प्रवास मी स्वतः बघितला आहे आणि तुम्ही ज्या पद्धतीत छोट्या छोट्या पद्धतीत पण गाईड करतात, लगेरो असेल, थ्री इडियट्स असेल, फरारी असेल, आपली फरारीमधल्या पण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण तुम्ही गाईड करत गेलात, त्याच्यामुळे तो नोस्टॅल्जिया ऑटोमॅटिकलीच आपल्यासोबत राहत आला. आणि सेम एका व्हेंटिलेटरच्या फोनवरती राजूदादाच्या तुम्ही त्या रोलसाठी आला होता आणि आज त्या सेम गोष्टीसाठी आज तुम्ही इथं आलात, तर तो नोस्टॅल्जिया कॅरी फॉरवर्ड होत चाललाय. नेक्स्ट फिल्मला आपण एकत्र असू असं मला वाटतंय. आणि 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 सर तुमच्यासाठी मी रोहनवरनं रो कधी झालो ते मलाच कळलं नाही. Thank you so much.
Vinita, जुना आठवणी इलू यांनी सांगितलं नाही, मला सांगायला पाहिजे. सो मी काय म्हणतो, माझा मित्र, माझा म्हातारा, सॉरी, माझा सुप्रसिद्ध दिग्दर्शक, माझा मित्र, करीबचा मित्र राजेश कोणापॅन्ट, शुभेच्छा माझी सगळ्यांना. मान्यवर तिकडे बसलेले आहे, उभा राहिले सगळे. And of course to Roro, God bless you. आज you are making your first film. God bless you. और I am very touched, I am very moved that you think of me like this. Thank you very much, everybody.
Summer हॉलिडेची मज्जा.
Thank you Bhumi. आणि ह्या सिनेमामध्ये आपल्या ह्या गाण्यासोबत अजून एक व्हॉइस आहे जो माझे आणि आमचे सगळे जुने मित्र, जसे ज्यांनी व्हेंटिलेटरचं पण म्युझिक बनवलं होतं आणि तेव्हापासून आमची नाळ जुळलेली आहे. कोइन्सिडन्सली तिघांचं नाव रोहन आहे, त्यामुळे एक रोहन प्रधान आहे, एक रोहन गोखले आणि एक रोहन मापुसकर आहे.
आम्ही सगळे ऍक्च्युली की तुम्ही आलायत आणि लॉन्च केलंय आणि फार बोलत नाही. मला वाटतं गाणं आपण दोन लाईन इथे परफॉर्म करू तुमच्या समोर. आणि हां <laughs> रोहन प्लीज.
दोन नाही मित्र, पूर्ण.
तर हे आमचं पहिलं गाणं ताकुंबा रिलीज झालं होतं. आता हे सेकंड गाणं रिलीज होतं, ते आज लाईव्ह हे तिघंजणं गाणार आहेत आणि तुमच्यासमोर परफॉर्म करणार आहेत. ओके, over to Rohan.
आणि त्याच्या मागचं कारण राजात अजून एक आहे की हे कारण बमन सरांनीच रिव्हील करावं. ते सर तुम्ही गाणं ऐकल्यावर तुम्हाला कळेल की तुम्हाला का बोलवलं गेलं होतं सर. फिल्ममध्ये मोस्ट इम्पॉर्टंट कॅरेक्टर आहे
Satya ball मध्ये काय सत्यानाश.
बमन सर. बमन सर ही आमची जाई आहे, फिल्म मधलं मेन कॅरेक्टर. तसंच आर्यन कृष्णाचा रोल प्ले करतोय, श्रेयस प्रसादचा रोल प्ले करतोय, मंथन शिंदेचा रोल प्ले Sir Raviraj Kande,
Snake मला.
sir Raviraj Kande one of father, Prasad father, Saumendra Bote Krishna's father, Shubhangi Bhujbal one of mother play. आणि sir my writer and my team Kunal and आणि सर सगळे पोस्टर्स आपले केलेले आहेत सचिनने.
हो, रायटर.
भरत सर, भरत आपला एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आहे. सर आपला डायलेक्ट बॉय दर्पण
आणि आमचा पांढरा दाढीवाला
सर, ते आपले प्रोड्युसर आहेत.
पांढरा दाढीवाला
येस सर, आपलं आता जे गाणं तुम्ही आता ऐकलं ते आपण आता सध्या बघू.
बघू शकतो.